आला सुशील आला सुशील आला समोरून सुशील आला.
हे बघा, हे महाराष्ट्र लंच होम आणि शाकाहारी हाऊस आणि हा आमचा सुशील आला
अरे आला आला हा. अरे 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 अरे.
दे ना मला पण
ए छान दिसतोय.
बस ना तू जर हिला
आणि या- तू खरंच तू या गाडीवर लय भारी वाटतं ती बा
माझ्या
दिसतोय छान रे.
नाही नाही नाही
चांगले वाटते
दिसतोय सुशीलला पण छान.
असं वाटतं तू आता लवकरच प्रेयसीला फिरून तू
अरे पण ऐक ना भावा रात्रीच्या वेळेला चालू नको
नालायकच आहे. मारणार आहे याला.
अरे त्याच्यावर मस्ती नाही करणार तर कोण करणार
बघा हेच हे महाराष्ट्र लंच होम
हे चालू ना
बैठ बैठ मैं घुमाता रुक
बस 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 ए, बस बाजार नाही
तिला चालवायची आहे.
हाँ बस ना
नाही पहिला
नाही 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 नाही
अरे तू चालव ग.
नाही नाही
तेरे को आती है ना बोल रही है
नाही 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 नाही
ए माझ्या बाळाला नको पाडू
अरे बस तरी
अरे पार्टी घेऊन ना
इतक्या वेळ लागणार तुला
बघू यार थांब
माझ्या दा हा
अरे यार मला भावा कपडा दे ना एक विकत
घे ना माझ्या गाडीतला घेऊन टाक.
डायरेक्ट चालू करू शकतो तू.
अरे परवा पण घेतलाय की त्याच्या गाडीचा किती घेतो सगळे शिस्ती आहे.
तो अरे यार गाडी चालवतो बरोबर
ये आता सावकाश
तुला माहिती होतं ही चालवते
माहिती की त्या दिवशी गा
अरे मी माझा प्रश्न ही बुलेट पण चालवते माझा प्रश्न होता तुझ्या अंगाशी वज पन्नास किलोच्या वजनाला आ- दीडशे
माझा पण विचारलं मी तुला
ये बाबू.
दोनशे कि दोनशे बोलते मला आधीपासून सवय आहे दोनशे किलोची गाडी चालवते
बॅलन्स कशी होते? मला येते बॅलन्स करता. तेच की मी विचारलं तिला कसं काय शक्य
बघा हेच महाराष्ट्र लंच होम म्हणजे शाकाहारी हाऊस
मी पप्पांना बोलो गाडी घ्या पप्पा बोले बाबा
ठीक आहे चालेल. माझं एवढं जेव्हा आपण एकत्र व्यवस्थित राहायला लागलो ना की मग कधी घ्यायची?
एट हंड्रेड घेऊया. पप्पा बोलले एट हंड्रेड घेऊया एट हंड्रेड
हा मग घ्यायची पण कधी जेव्हा व्यवस्थित आपण एकत्र असू तेव्हा. आत्ता तिचा काहीच उपयोग नाही. आता सुद्धा परत ती तशीच राहणार.
मान्य चांगलं होतं जेवण मला खूप आवडलं.
हा हे करा आता मग हे बरोबर आहे आता जर घेतली तरी ते तशीच राहणार.
जेव्हा आपण एकत्र येऊ ना पप्पांचे हे मला काय माहिती अरे मी नॉनव्हेज मध्ये गेलेली ना नॉनव्हेज खाल्ला त्याच्या म्हणून मी म्हटलं आता व्हेज ट्राय करा.
तुला कसं वाटलं पण मला तर पहिली भाजी खूप छान वाटली. तू.